कोणी घर देतं का घर? नवे दानवाडच्या सूरज लाडखान यांची केविलवाणी हाक, ग्रामपंचायतीनं केलं दुर्लक्ष. नवे दानवाड येथील सूरज व रियाज बाळू लाडखान यांनी कोणी घर देतंय का घर अशी केविलवाणी हाक ग्रामपंचायत नवे दानवाड व शासनाकडे केले. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरवल्यानं सूरजवरची घरची जबाबदारी पडली. सूरज हा जुन्या पडलेल्या घरामध्ये आज दहा वर्ष झाली राहतोय, तरी सुद्धा गावातील एकाही सामाजिक कार्यकर्त्यांनी चौकशी केली नाही. सूरज हा बारा ते तेरा वर्ष झाली ग्रामपंचायतमध्ये घरकुलसाठी प्रयत्न करतोय, तरी सुद्धा कुठल्याही ग्रामपंचायत बॉडीनं त्याची दखल घेतली नाही. त्यावेळी त्यांचे मामा धोंडीबा देसाई यांनी पुढे येऊन सूरजला राहण्यासाठी खोली बांधून देण्याचा प्रयत्न करतात. चालूच ग्रामपंचायत सरपंच व ग्र- ग्रामसेवक यांनी लक्ष घालून सूरज यांना शासनाकडून घरकुल मंजूर करून देतील काय असे नागरिकातून बोललं जात आहे व समाजातील दानशूर व्यक्तीने पुढाकार घेऊन सूरजला मदील मदत करतील काय असेही बोललं जात आहे. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.
आलायसा.
दहा दहा एकर वीस
दहा दहा एक दहा दहा एकर वीस वीस एकराला मंजूर होऊन याले घरकुल.
मग आम्हाला नाही.
और आम्हाला नाही. आम्ही तर शेतमजूर आम्ही तर शेत शेतमजू मजुरी करून खाणारं पोट पोट पाळताव.
तर मग आम्ही काय करायचं? कुणाकडे दाद मागायचं? तर ग्रामपंचायत मग आम्ही कुणाकडे दाद मागायची हे तर सांगावं.
ग्रा ग्रामपंचायत अशा तऱ्हेने दक्षता घ्यावा.